शेतकरी बांधवांनो, हा जो ऊस आहे हा फुले ऊस तेरा शून्य शून्य सात आणि पोंगेमर झालेली आहे. तर बघू आता आपण ह्याच्यामध्ये फुटव्याच्या बाबतीत बघायचं काम नाही, ही व्हेरायटी जबरदस्त फुटवा करते. तर हां, त्याच्यात आता
हे ह्याला सुद्धा हे
पोंगेमर कशामुळे व्हायलेली आहे तर कळतंय आपल्याला. हो, कांडी धरायला चालू झाली.
हे बघा, इथून छिद्र आहे.
हम्म, कळलं. बघा शेतकरी बांधवांनो, ही जी आळी आहे ना, तर ही आळी आहे आपल्या गहू पिकामध्ये येते मोठ्या प्रमाणात. हे म्हणजे पिंक स्टेम बोरर, रंगसुद्धा तिचा पिंकिश असा आहे. तर ह्या पिंक स्टेम बोररचा प्रादुर्भाव आपल्या इकडं आपल्या ह्या भागामध्ये. आता हे कुठल्या शिवारातलं आहे शेत?
हे काटवान म्हणजे शिव नायगाव, धनेगाव साईड.
नायगाव, नायगाव, हं, नायगाव का? ओके, धनेगाव साईड. तर तिथला हा प्लॉट आहे. आणि अशा पद्धतीनं आता मगा पण ही अशीच आळी होती ना, फक्त एक मगा दुसरी एक आळी आम्हाला इथं सापडली ती म्हणजे जास्त करून ह्या आळीचा प्रकोप जो आहे तो इथं झालेला आहे.
हो.
आणि ह्या आळीच्या व्यवस्थापनासाठी ह्या शेतकरी महोदयांनी ह्याच्या आधी आता तुम्ही जे कीटकनाशक मगा दाखवलं होतं ना फिप्रोनिल, ते ग्रॅ ग्रॅन्युलर स्वरूपातलं तुम्ही ते फवारणी केली होती का?
हम्म. हा. फवारणी नाही, ड्रिचिंग ड्रिचिंगमध्ये मिक्स केलेलं होतं.
खतात टाकलं होतं, ड्रेचिंग केली होती का? तरी पण हे रिझल्ट आले नाहीत. तर शेतकरी बांधवांनो, आता फिप्रोनिल जे आहे ते झिरो पॉईंट सहा टक्क्यात ह्या शेतकरी महोदयाने वापरलं. किती दिवस झाले वापरून? ह्याच्या आधी किती जातात
ह्याला द- दोन अं, सुरुवातीची झालेली ती.
तरी किती दिवस झाले?
अं, एक दीड महिना झाला, दीड दीड दोन महिने.
हां, ठीक आहे, दीड महिना म्हणल्यास नंतर नाही राहणार तेवढं त्याचा हे इफेक्ट. ठीक आहे, पण
आणि दुसरी पुन्हा डबल दुसरी एक केली, ते त्यावेळेस नव्हते. हे दोन तीन दिवसात दिसायले.
ती कीटकनाशक कीटकनाशक वापरलं होतं का?
नव्हतं ते.
नव्हतं ना वापरलं?
अं, हे पांढऱ्या मुळ्याचं ह्याचं तेच ते औषध आहे ते घरी.
हां, ठीक आहे, बरं बरं. तर शेतकरी बांधवांनो, आता ही इथं ठिबक आहे, तर ह्यांनी आता कोराजनचं जे आहे ते नियोजन इथं करत आहेत. तर ज्यांच्याकडं हा प्रॉब्लेम आहे, कारण की आता पोंगेमर तसं पाहायला गेलं तर ह्या प्लॉटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बघा आता म्हणजे इथे हो का, ह्या ह्याच्यामध्ये आता हा पोंगा मेला आहे, त्याच्या बाजूला तो पोंगा मेला आहे, त्याच्यानंतर इथं जर बघितलं आपण तर हो का इथं हा पोंगा मेलेला आहे, हा पोंगा इथं लगेच मेलेला आहे. तर अशी पोंगेमर होऊन आपलं <clears throat> एकरी जी काही ऊसांची संख्या आहे तर ती कमी होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळं आपण ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं जे आहे ते उपाययोजना करणं गरजेचं आहे. पंधरा लिटरच्या पंपामध्ये आठ मिली कोराजन जर घेतला आणि फवारणी केली तर याचा बंदोबस्त होऊन जाईल, किंवा ठिबकच्या माध्यमातून सुद्धा आपण ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो.